रामकृष्ण हरी माऊली. आपलं घराणं वारकरी संप्रदायामध्ये येतं, तर आपल्या घरचा गणपती देखील डेकोरेशनला आम्ही असं माऊलींचं डेकोरेशन करायचं चालू आहे, जे की बघता आमच्या भाऊजीने हे केले. पुष्ट आहे त्याचं, त्यांनी कलर करून पांडुरंग केलाय बॅकग्राऊंडला. आपण बघूया आम्ही कसं डेकोरेशन करतोय. तुम्ही नक्की ब्लॉग बघत राहा. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ. असंच आहे ना ग पंकू? जाऊ दे असं. अशी चिक्क मोत्याची माळ हो. सगळी म्हणते सायली फक्त डान्स करते. आपला डॅड आहे ना, बनवते सगळा. हम सिर्फ इंस्ट्रक्शन देंगे. खूप छान असं आपण डेकोरेशन करूया माऊली, आणि तुम्ही बघत राहा. मला कमेंट करून सांगा की अजून मी काय करायला हवंय किंवा छान केलंय, मला नक्की कळवा.
हे लाव, ती काढ. हे वालं. बारीक.
आणि ते त्याला सपोर्ट सपोर्ट द्यायला.
नाही, सपोर्ट नाही आला काय.
मग
झालं एवढंच.
खूप छान तुम्ही पांडुरंग बनवलाय, मस्त. हा ओरिजिनल चंदन लावले ना आपण?
हां.
ओरिजिनल आहे ना? मेरा हात नहीं पोहोचता. हरतालिकेचा उपवास पकडलेला का ताई?
ते नाही, लाल वर लाल.
पकडलाय.
काय?
पकडलाय अजून.
हा का?
उद्या गणपती आणल्यावर सोडायचं.
सोड.
मग उद्या उठलं की पहिला स्वयंपाक बनवून.
पडणार नाही ना भाऊजी?
अजिबात हलणार नाही.
चुकतं, इकडं बसायला लागेल ना तुला खाली. किती वाजले? 1:30 वाजले, 1:30. आणि मी करते ते समोर ना गुच्छदार करावं म्हटलं तेवढंच. सोलापूरहून जाऊन आले, 3-4 दिवस झाले नुसती माय मागं पळ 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 धावपळ नुसती. इरिटेट होतं, इरिटेट. पण बाप्पासाठी करायचं म्हणलं की उत्सुकता आली. झोपणार होते पण हे गोष्टी करायचे म्हणले परत सुरुवात करते. खूप छान वाटतं. अशी चिक्कमो हे गाणं आठवतं आता ह्या सिच्युएशनला. काय मागन मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. म्हणजे संसार नाही पण आयुष्य तर सोन्याचं झालं म्हणेन.
सुख लाभल माझ्या जीवाला, सुख लाभल माझ्या जीवाला, गुणी भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे, तूच माझं सांगन रे देवा, हेच माझं सांगन रे. बघा पुढं आपण कसं वाटते मला सांगा, कसं काय छान वाटलं. थीम छान आहे ना आमची, पांडुरंग. कुंकू छान वाटतं ना रे, हं? एकदम भरल्यासारखं ना. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाची, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाची. किती छान दिसतं ना पंकू हे केलेलं आपण. इथलं काही इथून लूज झालं का? विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाची.
नको मावते लावायला.
ट्राय करू ना काहीतरी
युनिक. त्या विठ्ठलाच्या हातात बघ बरं एकदा थोडस असं बसतं का?
ह्याला सरळ कर.
आपल्या घरी गौरी असतात, मम्माकडे गौराई, पण मला शो आहेत गौराईला कदाचित. हा 29ला गौराई येते ना, दुसऱ्या दिवशी गणपती आले की दुसऱ्या दिवशी गौराई येते भाऊजी. आणि मी दिल्लीला, मी कुठं दिल्लीला. त्याला धीर दिवस पंकू म्हणजे ना जरा लूज झालंय ना, तर ना अलीकडे आलं पाहिजे.
आता बस.
मस्त झालेलं सगळं है ना?
बघ पंकू, जास्त खाणं पिणं आपलं मोदक आणि तेवढा प्रसादच ठेवायचा, फार नाही ते घा असा असं जागा वेस्ट.
ही आरतीची वगैरे आहे ना इकडे.
छान वाटते ना पंकू?
हा, थांब थांब.
रामकृष्ण हरी माऊली. सगळं आपलं डेकोरेशन झालेलं आहे. तोडकं मोडकं कसं का माझ्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केलाय. सगळं हॉलच्या लाईट बंद केलं तर प्रॉपर आपलं डेकोरेशन दिसते. सगळ्यात सुंदर म्हटलं तर माझा पांडुरंग खूप छान दिसतोय. पांडुरंग आहेच ग्रेट, पण इथे खूप छान दिसतोय. तुम्हाला माझं डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. अजून त्यात काय ॲडिशनल करावं असं वाटतंय तेही मला सांगा. छान वाटतंय ना पंकू? एकदम भारी ना? कडक कडक.